नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे साखर चावदसचा थाट. तर आमच्याकडे साखरचावदसचा थाट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? तर म्हणजे आमच्याकडे जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगितलं. तर आज मी आपल्याला संध्याकाळचा ब्लॉग शेअर करते. संध्याकाळची आता झाडझूड झालेली आहे, म्हणजे दिवाबत्तीची आता वेळ आहे, तर आधी झाडझूड करून घेऊ म्हटलं आणि देवाचा दिवा वगैरे लावून झाला की म्हणजे मग स्वयंपाकाला सुरुवात करेल. कर्दळीची पानं आणलेली आहेत, आज मिळाली म्हणून म्हटलं तर पूजेसाठी उपयोगात येतील आणि ते पण आता देवाजवळ ठेवते आणि देवाला दिवा लावून घेतला. आता देवपूजा माझी झालेली आहे. संध्याकाळची पूजा झाली की किती छान प्रसन्न वाटतं ना. कुकर लावते, भात लावून घेते आधी, डाळ वगैरे काही शिजवायची नाही, तुम्हाला पुढे मी सांगते का ते. आणि आता कुकर लावल्यासाठी कसं इंद्रायणी भात लावते, म्हणजे त्याच भाताची खीर पण होईल आणि थोडासा असा सैलसर भात केला ना खीर खूप छान होते, भातही होतं. आमटीमध्ये भात ना सैल असला ना, म्हणजे गोळा भात असला ना तर छान लागतो. भाताचा कुकर लावून झालेला आहे आणि लगेचच कणिक मळायला घेते. म्हणजे ना आता दिवे करायचे आहेत आपल्याला, आरत्या करायच्या आहेत. ती कणिक एकदम अशी घट्टसर मळायची, म्हणजे दिवाना अगदी मस्त असा वातड होतो. आता तो कसा शिजवायचा ते मी तुम्हाला पुढे सांगते. अशा पद्धतीने आता ही कणिक मळून झालेली आहे. त्यांना अगदी छोटे छोटे करा, कारण आजकाल ना घरात सगळ्यांनी खाल्ले गेले पाहिजे हे दिवे, म्हणजे ना जास्तीचे व्हायला नको, अगदी छोटे छोटे दिवे करायचे, म्हणजे खायलाही जास्त म्हणजे ते कंटाळा नाही येत. म्हणजे देवाचं जरी असलं ना तरी मुलं आजकाल जास्त शक्यतो खायला कंटाळा करतात, त्यामुळे छोटे असले ना तर पटकन खाऊन घेतात. तर बघा अशा पद्धतीने अगदी छोटासा गोळा घेतला आहे मी, अगदी म्हणजे ना तुम्ही म्हणाल ना तर लिंबू असतो ना त्याच्यापेक्षा निम्मेचा आकाराचा. तर आणि असा मध्ये बोट ठेवायचा अंगठा आणि आजूबाजू तीन बोट फिरवून मस्त असा असा करून घ्यायचा. आपला हा दिवा तयार झालेला आहे. दिवे सर्व तयार झालेले आहेत. तर आता गणपती बनवायचा आणि देवीची वेणी फणी बनवायची. हा व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेला आहे, 2 वेळा शेअर करून झालेला आहे. मागच्या वर्षी खूप मोठी पूजा केलेली होती पुण्याच्या घरी. तर आता आहे मी चिखलोळला, म्हणजे मी जिथे असेल तिथे देव माझ्यासोबत असता. आणि हे जे माझं असतात ना देवाचे कार्यक्रम, म्हणजे की देवाची जी पूजा असते ती मी जिथे असेल तिथे करते, पण स्वतःच्या घरात करते. म्हणजे बघ कसा स्वतःच्या घरात म्हणजे आपल्याच घरात करता येईल, दुसरीकडे तर नाही करता येणार. पुण्याला माझा मुलगा आहे म्हणजे तिथे केली जाते, नंतर नाशिकला आमचं घर आहे तिथे केली जाते, आणि आता चिखलोळला करते. तर बघा सर्व दिवे करून झालेले आहेत आणि आता करायचा गणपती आणि देवीला वेणीफणी. असा एक गोळा करायचा आणि त्याला पण सेम हे बघा हे बोट मध्ये ठेवायचं आणि या तिघ बोटांनी वरती आणायचं. ही वाटी तयार झाली. त्याच्यावर हे झाकण बनवायचं. म्हणजे मी ना असं व्यवस्थित सांगून देते. आता याच्यामध्ये घालायची साखर किंवा गूळ घाला.
याला झाकायचं बघा, अगदी सोपं आहे. खानदेशचे आपले देवांचे कार्यक्रम एकदम सोपे सोपे आहेत. आता याच्यावर करायचं पॅकिंग द्यायचं त्याला. ती तयार झाला. वेणी आणि फणी तयार करूया. त्याचे 3 सूत तयार करून घ्यायचे, म्हणजे असे बघा. आता ते सूत म्हणता की काय, आम्ही सूत म्हणतो, पण आता हे तिघं करायचे आणि नंतर ना त्याची वेणी बनवायची. अगदी सोपं, बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं चिटकवायचं आणि वेणी बनवायची. हे सगळं डिटेल मी आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करते. साखर चावचा जो आपला थाट असतो ना त्याला. तर आता ही वेणी पण मस्त अशी तयार झालेली आहे. आता वेणी झाली, आता फणी करूया. फणीसाठी काय करायचं, लांबट असं मस्त कणकेचा गोळा तयार करायचा, लांब लांब करायचा शक्यतो, म्हणजे शक्यतो नाही म्हणजे लांब लांबच करायचा ना. फणीसारखे दातं काढायचे पुढे, अगदी बारीक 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 असे दातं काढून घ्यायचे. झाली आपली फणी तयार. अगदी सोप्या पद्धतीने आरत्या असतात, ह्या आरत्या पौर्णिमेला, नंतर आपल्या राखी पौर्णिमेला असतात, चैत्र पौर्णिमेच्या असतात, नंतर दांडी पौर्णिमेच्या असतात. तर हे बघा आता हे तयार झालेले आहेत सर्व. आता यांना वाफवून घ्यायचं. वाफवण्यासाठी काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने वाफवायचे आहेत. तो ना कोथिंबीरची वडी वाफवतो ना त्याच पद्धतीने वाफवायचे. कढईत पाणी टाकायचं, उकळी येऊ द्यायची आणि इकडे ना रोवणीला म्हणजे चाळणीला काय करायचं, तेल लावून घ्यायचं. आपली ही पोह्याची चाळणी असते ना तिला, ही पसरट नाही माझ्याकडे इथे आता, नाहीतर मग नाशिकला आपली पसरट होती, तुम्ही बघितलीच असेल. तर आता हिच्यामध्ये काय असेल ना, पण अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. पाणी उकळी आली की मग ठेवायची चाळणी आणि वरून झाकण ठेवायचं. 5 मिनिटात आपले दिवे तयार होतात. दिवे शिजत होते ना तोपर्यंत मसाल्याचं वाटण करून घेतलं. ताई पोळ्या पाठवणार आहेत ना, तर त्यांनी थोडंसं डाळीचं आळण पण पाठवलेलं आहे, म्हणजे ना आमटीचं येळणीचं पाणी पण पाठवलेलं. आता आमटी करून घेते पहिले. भात झाला, आमटी झाली, दिवे तयार आहेत. आता पहिले आमटी टाकते. पुरणाच्या जेवणाबरोबर ना आमटी अशी सणसणीत झणझणीत झाली पाहिजे, म्हणजे ना मस्त अशी चव पण लागते आणि गोडाबरोबर असा हा तिखट पदार्थ खूप छान आवडीने खाल्ला जातो. आमच्याकडे आमटी जास्त खाल्ली जाते पुरणपोळीपेक्षा. तर मस्त अशी चमचमीत आमटी करते. मस्त मसाल्याचं वाटण केलं, तेल सुटस्तोवर परतवून घेतलं आणि येळणीचं पाणी घालून मस्त दोघांपुरतीच आमटी होती, पण कसं आहे तरी स्वयंपाक हा करावाच लागतो ना, दोघं असो चार असो स्वयंपाक तो करावाच लागतो असेल तेवढा आपल्याला. तर चला आता आमटी मस्त झालेली आहे. आता भज्यांचं पीठ मळून घेते. पीठ मळून साईडला ठेवले, ते थोडेसे गरम गरमच करणार आहे मी भजे. तर आता दिवे काढून घेऊ एका ताटामध्ये. दिवे लावायला ना तूप वितळून घेतलं ना म्हणजे पटकन ना करायला जमतं, म्हणजे एक एक जी वात असते ना ती पटकन भिजते पण आणि ठेवता पण येते. आता खाली बसूनच म्हटलं वाता ठेवून घेऊ, जास्त उभं राहून पण ना पाय गळून जातात. वाती तुपात भिजवून ठेवल्या आणि तूप पण घालून घेतलं प्रत्येक दिव्यामध्ये.
अरे बाप, काय रे स्वामी, पोळ्या झाल्या?
पोळ्या हो.
अरे बापरे, लवकर झाल्या. स्वामीने पोळ्या आणल्या बघा. मी तुम्हाला म्हटली होती ना ताई पोळ्या पाठवणार आहे. पुरणपोळी. चला आता नैवेद्याचं काम पण आपलं झालेलं आहे. चालेल, स्वामी आता ना बाबांना मदत करणार आहे, म्हणजे खैरनार सरांना. खैरनार सर भरणं करताय, जातोय का?
हो.
दिव्यांची तयारी मस्त झालेली बघा. सर्व याच्यात तूप वगैरे टाकून तयारी करून ठेवलेली आहे. आणि मग कसं आहे, नंतर दिवे लावता येतील. मेन म्हणजे आता दिव्यांची तयारी झालेली आहे. आता खीर करते. गोळा भात मस्त शिजवलेला आहे इंद्रायणी तांदळाचा. आणि इथे 3-4 पळी आता मी भात घेतला आणि त्याला मिक्सरला दळून घेईल. दळल्यानंतर ना खूप छान अशी खीर होते, घट्टसर होते. आता इथे बघा तूप घातलेलं आहे 1 चमचा भर आणि ड्रायफ्रूट्स घातले, तुमच्याकडे असतील ते घाला. आणि आता यामध्ये घालायचं आहे दळलेला आपला तांदूळ म्हणजे भात. आता भात घातल्यानंतर लागेल तेवढं तुम्ही पाणी घाला, पण मी ना दूध घातलेलं आहे. 2च जणांची खीर आहे म्हटलं, काय जास्त पण करायची नाही, मला तर जास्त खायची नसते, गोड खात नाही, त्यामुळे खैरनार सरांपुरतीच होईल आणि उरली तर सकाळी खातील म्हटलं, पण एकदम पण थोडीशी पण नाही ना केली जात. तर आता बघा अगदी छोटीशी वाटी आहे तेवढं भर आता मी साखर घातली, वेलची पूड घातली. आणि ही खीर आहे ना दोन तीन जण आरामात खातील, पण सकाळी नाही अजून छान चवीची लागते म्हणून थोडी जास्तीची केलेली आहे मी. तर चला खीर पण मस्त झालेली आहे. आणि आता खीर झाल्यानंतर उकळी आली की गॅस बंद करून ठेवून देते. आणि जे भांडी जमा झालेली आहेत ना स्वयंपाकाची आत्तापर्यंतची, तेवढी सगळी घासून घेते. म्हणजे ना जेवणानंतर ना थोडासा आराम वाटतो, डोळ्याला कमी भांडी दिसतात ना, घासायलाही जरा बरं वाटतं. एकखट्टे जर मग सगळे ठेवले ना मग थोडंसं कंटाळा येतो करायला. मग त्यामुळे मी काय करते, आधी ना थोडे भांडे घासून घेते जेवढे जमा झाले तेवढे, आणि नंतर बाकीचे घासते, म्हणजे मग जरा थोडं रिलॅक्स वाटतं मनाला. तर चला आता झालंय आवरून, आता तळण करून घेते. ह्या कुरड्या तुम्ही बघितल्या आहेत, व्हिडिओ तुम्ही छान सपोर्ट केलेला आहे. मस्त अशा फुलतात, वरती एकदम कुरडई येते टाकताच तेलात. आणि पापड पण माझे झालेले आहे, व्हिडिओ लवकरच आपल्याला शेअर होतील, कारण ना एडिटिंग आणि सगळं शूटिंग वगैरे एकटीच असल्यामुळे ना थोडासा लेट होता माझा व्हिडिओ तुम्हाला. तर चला आता हा मात्र महत्त्वाचा व्हिडिओ होता, त्यामुळे पटकन मी याला एडिटिंग करून घेतलं. आणि बघा मस्त अशी आपली कुरडई झालेली आहेत, पापडं पण एकदम भारी झालेले आहेत, तांदळाचे पण पापडं केले आणि नागलीचे पण केलेले आहेत. लवकरच आपल्याला व्हिडिओ येईलच. एक नंबर पापड झालेला आहे, टाकताच अगदी दुप्पट तिप्पट फुलतो, बघू शकता.
तळण झालेले आहे, आता भजे करून घेते. भजे करताना ना मस्त आपल्या इथे शेतात खैरनार सरांनी मस्त गिलक्याचे वेलं लावलेली, म्हणजे गिलके लावलेले आहेत आणि मस्त ताजे ताजे गिलकं कट करून गिलक्याची भजी, मिरचीची भजी सगळं आपल्या शेतातलं आलेलं आहे. अगदी ऑर्गॅनिक आहे. वांगी आहेत, भोपळा आहे, म्हणजे भरपूरसे असं लावलेलं आहे भाजीपाला. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त चंद्रोदय व्हायची वाट बघते. 10 मिनिट बाकी आहेत, तोपर्यंत ना पूजेची तयारी करते. दिव्यांची तयारी केलेली तुम्ही बघितलीच होती. तर आता हे तुम्ही माझा संकष्टी चतुर्थी आणि आपला हे साखर चावदचा थाट आमच्याकडे म्हणतात, तर ह्या थाटाची तयारी तुम्ही बघितलेली आहे. सर्व स्वयंपाक वगैरे आणि हे दिवे कसे केले ते पण मी तुम्हाला शेअर केलंय. तसंच ऑलरेडी आपला हा व्हिडिओ चॅनलवर तिसरा व्हिडिओ आहे आणि आता याची मांडणी आपण करतो आहोत. 21 दिवे केलेले आहेत. आता हे कर्दळीची पानं ठेवलेली आहेत, असली तर ठेवा, नसेल तर तुम्ही खाली पण ठेवलं तरी चालेल किंवा एखादा तांब्या ठेवून पण ठेवलं तरी चालेल. तर चला याच्यावर आता पोळी ठेवायची. अडीच पोळी, 3.5 पोळी, सव्वा पोळी असा आपण ठेवू शकतो. तर मी ना यावर्षी सव्वाच पोळी ठेवणार आहे, कारण मी आणि खैरनार सर आहे आणि हे नैवेद्याचं आहे, व्यवस्थित खाल्लं गेलं पाहिजे, इकडे तिकडे टाकून आणि त्याचा अवमान होऊ नये म्हणून ना मग मी सव्वा पोळीच ठेवलेली आहे. आणि साखरचावदस आहे, ही देव्हाऱ्यातली आपली असते. साखरचावदस म्हणता म्हणजे संकष्ट चतुर्थी, गणपती आणि पार्वतीचा टाक आहे हा. देवीची वेणी फणी आणि आपण कणकेचा केलेला गणपती सर्व ठेवायचं, म्हणजे ही देवीची पूर्ण पूजा होते. आणि नंतर ना हळदी कुंकू व्हायचं, स्वतःच्या कपाळाला लावायचं आणि नंतर देवीला व्हायचं. आणि एक नैवेद्याचा ताट पण साईडला करायचा, पूर्ण स्वयंपाक त्या ताटात ठेवायचा. आता दिवे लावून घेऊ. दिवे लावून घ्यायचे, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर पूजेला सुरुवात करायची. म्हणजे जे दिव्याचं ताट आहे ना त्याची पण पूजा करायची आणि आपण जो नैवेद्य काढला आहे त्याची नंतर पूजा करायची. तर बघा आता इथे सर्व दिवे पण लावून झाले आणि माझी पूजा पण करून झालेली. तसंच देवीच्या टाकाची पूजा करायची, गणपतीची पूजा करायची, म्हणजे आपण जो गणपती बनवला आहे कणकेचा त्याची, म्हणजे एकत्रच पूजा होते ही. तसं म्हणजे देवीला जेव्हा हळदी कुंकू टाकतो ना आपण त्याच वेळेस बरोबर पूजा होऊन जाते. आता इथे सर्व तयारी झालेली आहे. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन अनंत पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, धनदाई माता की मोरया मोरया.
की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
त्याच्या थाटची पूजा झालेली आहे, नैवेद्य देते देवाला. देवाचं ताट आधीच तयार करून घेतलेलं होतं. पूर्ण स्वयंपाक यामध्ये ठेवायचा, म्हणजे ना जो आपण जो जो स्वयंपाक केलेला आहे तो सगळा ठेवला की देवापर्यंत ते पोहोचतं. आणि आज चतुर्थीचा उपवास पण होता, तर त्यामुळे कसं आहे सर्व अगदी सागर संगीत झालेलं आहे. मला खूप छान वाटतं. अशी छोटी छोटी जरी पूजा असली ना, घरात प्रसन्न वातावरण पण तयार होतं आणि थोडंसं असं बरं वाटतं मनाला की आपण पण काहीतरी केलं बा देवाचं. चला मनोभावे आता नमस्कार करूया. म्हणजे ना सर्वांना आरोग्य दे, सुख समृद्धी दे, सर्वांचं कल्याण कर देवा. अगदी बरोबर चंद्रोदयाला पूजा झालेली आहे आणि बघा चंद्र किती छान दिसतोय आमच्या इथे शेताच्या घरातून. आणि चंद्राची पण पूजा आता करून घेते. म्हणजे ना अगदी संकष्टी चतुर्थीचा आणि थाटाचा किती सुंदर विलोभनीय दृश्य दिसतंय ना. नंतर मस्त जेवायला वाढलंय.
मस्तपैकी. या मंडळी जेवायला,
या मंडळी जेवायला पुरणपोळी, रशी भात,
या जेवायला.
या जेवायला.
आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.